तरच मी वारंवार सांगतोय, आतापासूनच आपण सगळ्यांनी सहकार्य करा, हात जोडून विनंती आहे. चला सुरू करा आता. हा, योगेश पवार, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य, आपली कुस्ती कमिटी आणि हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत दादा बालन. ओ बाप रे बाप, पहा शबास, कोणतीही संधी नाही, इतका जबर दरम्यान बाहेर. ही जिगर, जिगरच पाहिजे.
किती कुस्त्या आल्या त्यांच्या ओपनची पुकारताय.
कुमारगड ब्रॉन्झ, ए सावकाश, दुहेरी पट, सावकाश, दुहेरी पट निकाल काढताना प्रतिस्पर्ध्याला जखम नाही अशा पद्धतीनं डावपेच करायचे. आता दुहेरी पट काढल्यानंतर प्रोटेस.
हॅलो, आनंदजी पाटील जिथे कुठे असतील त्यांनी कृपया माईकशी संपर्क साधायचा आहे.
सिकंदर शेख लालपट्टी, शुभम शिदनाळे निळीपट्टी, प्रमोद सोवळ लालपट्टी, तानाजी झुंझुरके निळीपट्टी. तयार राहा पैलवान. रोहिदास अप्पा आंतरराष्ट्रीय पंच. तिकडे जोडीचा डाव पहा मंडळी, छोट्या मल्लांची जोडी देखो. बाबा बाबा काय जिगर पोरांचे, अशी जिवट आणि चिवट दोन छोटे मल्ल पाहण्यासारखा हा क्षण, हा थरार पहा, जोडीचा डाव, हा क्षण. अनेक कॅमेरामन आपल्या कॅमेऱ्यात टिपतायत आणि लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. अखंड महाराष्ट्र पाहतोय ही छोट्या मल्लांची जोडी डावाची कमाल. हो,
हॅलो, महान भारत केसरी आदरणीय विजयजी गावडे यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
भारत केसरी विजय गावडे, भारत केसरी विजय गावडे आपण व्यासपीठावरती या. बघा जोडी बघा, तिकडे स्क्रीनवरही अतिशय सुंदर दिसतंय. थांबा आता प्रत्यक्ष आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आंबले, नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू कालेकर आणि भारतीय शैली सरचिटणीस मोहन नाना खोपडे. स्क्रीनवरून आंतरराष्ट्रीय पंचच निर्णय देणार आहेत, ज्युरीचे काम ते पाहतायत. रोहिदास आंबले.
नाही का, ज्युरीच निकाल देतील ना, सगळं स्क्रीनवर आहे आता. ऑब्जेक्शन टाका.
Challenge success, only 2 point. आणि बारंदाजे नंतरचे 2, 8-0.
8-0 बरोबर. हा, आता कार्यकर्ते वा, बरं वाटलं आता. आता चांगली सज्जच आहे यंत्रणा, आता काय काळजी नाही. वा. ओ दुहेरी पाठ वा. आणि तांत्रिक गुणाधिक्यावरती रितेश दरेकर हवेली प्रथम क्रमांकाचा मानकरी, रोख 25,000 आणि नवी कोरी सायकल. द्वितीय क्रमांकाचा मानकरी रोख 20,000 साहिल आंग्रे मावळ. दोन्ही पैलवानांचं अभिनंदन. कुमार ओपन गट, ज्या गटाला फायनलला 1 लाख आणि ई बाईक आहे, त्यातील ब्रॉन्झ पदकासाठी 25,000. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे कुमार गटाला 25,000. तिसऱ्या नंबरसाठी ती कुस्ती येते आता. आदर्श चव्हाण खेळ, चला लालपट्टी आणि वेदांत झुंझुरके.
वेदांत झुंझुरके आणि जो सामना आता रंगणार आहे आखाडा क्रमांक 1 मध्ये, त्या ठिकाणी मी पाहुण्यांना बोलवू इच्छितो. या ठिकाणी नगरसेवक विशालजी धनवडे, आदरणीय बंडू ठोंबरे, पैलवान सचिनजी शिंदे, हिरामनजी कडू, त्याचबरोबर सतीशजी चोरगे, उत्तम अमोल गायकवाड यांना मी विनंती करतो की आपण आखाडा क्रमांक 1 मध्ये कुस्त्या लावण्यासाठी जायचंय. नगरसेवक विशालजी धनवडे, बंडू ठोंबरे, पैलवान सचिनजी, नगरसेवक राजेशजी एनपुरे, आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती की आपण आखाड्यामध्ये जायचंय कुस्ती लावण्यासाठी. राजेशजी, आपल्याला विनंती आहे. विजयजी गावडे यांनाही विनंती की आपण या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी.
जोडली मने हजार र, संकटात घेतली उडी, लावणी तुफान जोर र.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज कारले हवेली प्रथम क्रमांक.